रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी अजून पाहिलेली नाही काल कारण मी पूर्ण मुलाखत मी ऐकलेली नाही पाहिली नाही त्यामुळे तुमच्याकडून काही माहिती मिळाली तर मग मला बोलता येईल उद्धव ठाकरेसभा जी काही झाली आणि त्यामुळं त्यांनी खरं आहे नाही विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये नाही लोकसभेमध्ये इंडिया आघाडीच्या मध्ये व्यवस्थित काम झालं म्हणूनच रिझल्ट पण आले त्यानंतर आमच्या अंगामध्ये विजयश्री एवढी संचारली होती की सर्व जागा आता प्रत्येक तीनही पक्षाला वाटलं आम्ही जिंकणार त्यामुळे दीड महिना वाटाघटीतच घालवला ही जागा तुझी नाही ही जागा माझी इथेच माझं वर्चस्व तिथे तुझंच वर्चस्व या भानगडीमध्ये प्रचार सोडून प्लॅनिंग सोडून आमचा जो काही दीड महिना गेला सवा महिना म्हणजे जवळपास चाळीस दिवस आणि जवळपास अठ्ठावीस तीस बैठका झाल्या तर यामध्ये जो वेळ गेला प्लॅनिंग करू शकलो नाही आणि स्ट्रॅटेजी बनवू शकलो नाही तर त्याचं नुकसानही मोठ्या प्रमाणात भोगावं लागलं हे उद्धवजी म्हणतात ते खरं आहे कारण याला जबाबदार कोणी एकाकडे बोट दाखवून होणार नाही तर तिघांच्याही त्यावेळेच्या याच्यामध्ये जो सूर लागला की प्रत्येकांना अधिकाधिक जागा पदरात पडून घ्यायच्या होत्या आणि त्यातून प्रचंड नुकसान झालं हे खरं आहे आपण पण आता आपण पण बोललोय की म्हणाले की यश डोक्यात गेल्याने विधानसभा जबाबदारी की सगळ्यांच्या डोक्यात ते हवा गेली होती ते उद्धवजीने मान्य केलं मी पण मान्य करतो आम्ही बैठकामध्ये जो वेळ घालवला त्यावेळेस लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर असं वाटतं की अनेकांना वाटलं की आता मीच मुख्यमंत्री होणार आहे अनेकांना वाटलं त्यात म्हणजे पहिले सत्ता आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे तर पहिले पदावर खुर्ची ठेवून कर प्रयत्न करतो हे पण नुकसानीच कारण आहे उद्धवजी बोलले ते खरं बोलले आणि मी पण बोलतोय मी पण खरं बोलतोय मी सुद्धा खोटं बोलत नाही राज ठाकरे अजूनही सोबत हा विषय यापूर्वी अनेकदा तुम्ही मुख्यमंत्री व्हावे व्हावे सांगितलं तर की अशी परिस्थिती होती का तुमचं सरकार येण्याचं आणि अतिउत्साहामुळे मुख्यमंत्री अमित पडणार या दाव्यामुळे काही घोळ झाला गोड दोन तीन प्रकारे झाला भाजपची निवडणूक स्ट्रॅटेजी जी आहे या प्रत्येक राज्याचं आपण जर पाहिलं की विरोधकांना पूर्णतः नामशेष करायचं म्हणजे पाच दहा वर्ष विरोधक पुन्हा वर टोकं काढू नये एवढं यश मोठ्या प्रमाणात मिळवायचं तर ते कसं मिळवायचं तर कुठल्याही टोकाला जाऊन मिळवायचं लोकशाहीची हत्या करून मिळवत आलं तरी चालेल संविधानाची हत्या करून मिळवता आली तरी चालेल मतदाराशी बेमानी करूनही निवडणूक जिंकत आली तरी चालेल एन केन प्रकारे निवडणूक जिंकायची आणि विरोधकांना नामोन करायची कदाचित तुम्हाला माहीत असेल की सोशल मीडियावर निवडणुकीच्या पूर्वी विधानसभेच्या प्रचंड सरकारच्या विरुद्ध रोष होता तीनही पक्षाचे सत्तेमध्ये बसले सगळ्यात जास्त शिव्याचा वापर त्यावेळेस आपण दहा पैकी आठ लोक सरकारच्या विरुद्ध बोलताना आणि तीनही पक्षाच्या विरुद्ध बोलताना दिसतो मग असा काय चमत्कार झाला की एवढ्या मोठ्या जागा आल्या आहेत लोकसभेमध्ये आणि सहा महिन्यात एवढा फरक पडतो का त्यामध्ये झालाच दुसरी गोष्ट आम्ही पण बेसाबत राहिलो आम्ही सांगितलं की मला मलाही अनेक जणांनी सांगितलं तुम्ही मुख्यमंत्री पदाचे मला आपण आपण आपली अवकातच नाही तर अवकाच्या बाहेर आपण कशाला बोलायचं ज्यासाठी आपण आम्ही त्यासाठी पात्र आहोत की नाही पण निर्णय किंवा हे काही आपल्या अधिकारात नाही आणि दृष्टीक्षेपातही नाही त्यावेळेस अशा हवेवरच्या गोष्टी करून स्वतःला काही भूषणावर म्हणजे मोठं करण्याचा अर्थ नाही त्यामुळे त्यावेळेस अनेकांच्या डोक्यात ती ते तो वारा घुसला होता आणि स्वप्नही मोठी मोठी पडली होती त्यातून जागा वाटपातला घोळ मोठा झाला आणि तेही एक कारण आहे कारण हे जे काही स्ट्रॅटेजी बनवत होते लाडकी बहीण असेल मतदार वाढवत होते मतदारसंघ मतदार याद्यामध्ये हेरापेरी करत होते तिथे आम्हाला वेळ घालायला वेळच मिळाला लक्ष घालायला वेळच मिळाला नाही तिथे लक्ष घालू शकलो नाही आम्ही आणि त्यातून आमचं नुकसान झालं सुनील चालेल का असं हे लग्न होण्यापूर्वी तुम्ही उपस्थित राहणार का आता पत्रिका मिळाली तर जाऊ नाही मिळाली तर आम्ही आपल्या घरी राहू पण ते पहिले तर त्यांचं काय होतय ते तर कळू द्या त्यावर जर तर आता आपण कशाला विचार करायचा राज ठाकरे राज ठाकरे म्हणजे पलटवार केलाय मुंबई मुंबई असं आहे त्यांचं वक्तव्य मराठी बांधवांना प्रोत्साहित करण्यासाठी आहे असलंही पाहिजे शेवट काही ही राष्ट्रभाषा नाही हिंदी नाही मातृभाषा आहे पण हिंदीचा हिंदीचे काय आम्ही दुश्मनही नाही महाराष्ट्रातील अस्मिता महाराष्ट्राच्या संस्कृतीला धरून जे काही साधू संतांच्या वाणीतून एक संस्कारमयी माणूस घडवण्यासाठी या भाषेचा वापर मराठी मराठीची निर्मिती झाली असं जा मी मानतो राहायला विषय कि हिंदीचा विरोध करणं हे ऐच्छिक भाषा ती ठेवावी आम्ही ही पाचव्या वर्गापासून हिंदी शिकलेली आहे त्यामुळे पहिल्या भाष वर्गापासून हिंदी सक्ती न असो नाही इथपर्यंत ठीक आहे पण यामागचं राजकारणच मला वेगळं दिसत आहे हे जे काही चाललेलं आहे आज हिंदी मतां हिंदी भाषिक मतांचं प्रचंड मोठा गट्टा निर्माण करण्यात यशस्वी झालेत देवेंद्र फडणवीस आणि मुंबईमध्ये पस्तीस टक्के चाळीस तीस पस्तीस टक्क्याच्या वर आता मराठी राहिलेला नाही मग जे उर्वरित आहेत त्यातील अल्पसंख्याक काढलेत तर जवळपास पंचेचाळीस टक्के बेचाळीस टक्केच्या जवळपास हे सगळे हिंदी भाषिक लोक त्या मुंबईत आहेत आणि मुंबईतील मराठी माणसं वगळून हिंदी भाषिक लोकांना एकत्रीकरण करण्यात मराठीचा मुद्दा काढून हिंदीचा मुद्दा लादून देवेंद्र फडणवीस यशस्वी झाले रायला मराठी बांधव तर मराठी मतं काही शंभर टक्के एका ठिकाणी राहतील असं काही चित्र नाही अनेक ठिकाणी ते मराठी मतं विभागली जातील त्यांचं विभाजन होईल त्यांची वाटणी होईल अशा वेळेस फायद्यात मराठी मराठी म्हणून कॉर्पोरेशनला भारतीय जनता पक्षाला अधिक फायदा होईल आणि त्या स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून कदाचित हे काही चाललं आहे त्यात त्याचाही गंध आहे का त्याचा वास आहे का हे येणारा काळ सांगेल आत्ता मी काही बोलू शकत नाही परंतु एकूणच आजचं जे काही मुंबईतलं राजकारण आहे जी भाषेचा वरून वाद निर्माण झालाय एकामेकाला ठोकण्याचं काम जे सुरू झालं आहे आणि हिंदी वर्सेस मराठीत एकमेकाचे दुश्मन म्हणून उभं केलेलं आहे ह्या निवडणुकीच्या साठी केलेली ही एक स्ट्रॅटेजी आहे हे प्लॅनिंग आहे आणि यात अनेक जण ट्रॅप होत आहेत तो ट्रॅप होणारे नेमके कोण हे फार दिवस नाही तर महिनाभरामध्ये आपल्या सगळ्यांच्या येईल महाराष्ट्राच्या लक्षात राज ठाकरे ट्रॅपमध्ये सहभागी आहेत ठाकरेंना एकनाथ शिंदे भेटतात देवेंद्र फडणवीस भेटतात भेटी घालतील होतात माझ्याला राज ठाकरे भेटी घालतात असं चर्चा होती हे तुम्ही आज पहिल्यांदा जाहीर करताय नाही ट्रॅप कोणी लावला ट्रॅप मध्ये कोण जात आहे हे आता काही बोलणं घाई होईल मी राज ठाकरे जो तो आपल्या पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न करतो त्यातील तो एक भाग असू शकतो पण महानगरपालिकेच्या निवडणुका नजरेपूर्व ठेवून जे काही आखणी प्लॅनिंग देवेंद्रजींनी केली ती एवढी लई भारी आहे कोल्हापुरी भाषेत सांगायचं तर त्या लई भारीमध्ये हे हलके पडतील आणि ते भारी होतील एवढं तुम्हाला सांगावं काय प्रश्नच नाही ना मी काल बोलताना ते तुतारीचा अलग अर्थ काढला होता आता देवेंद्र फडणवीस साहेबांच्या हातात बैलगाडीचे हातात तुतारी आहे ती तुतारी नाही आपल्याकडची शेतावरची तुतारी, ती तुतारी ते फुंकणारी ना चा तुतारी नाही आणि त्यांच्या बैलगाडीला कोण जुंपले आहेत हे महाराष्ट्राला माहीत आहे त्यामुळं त्या बैलांना चारा खायचा असेल बंडीला व्यवस्थित चालायचं असेल तर तुतारीचा डोस कुठून मागून बसला की तसे तसे ते चालतात वागतात राहायला विषय कालचा तुम्ही जे तडकऱ्यांच्या संदर्भात म्हणता तर हे मित्रपक्ष नाही आहेत हे हे शिंदे पक्ष असेल किंवा आमच्या अजितदादांचा पक्ष असेल हे मित्र पक्ष नाहीच म्हणा हे सत्तेतील सहभागी झालेले सीबीआय ईडीच्या इशाऱ्यावर बांधील की म्हणजे बांधले गेलेले की जे कधीही न सुटणारे आहेत इथून सुटले की तिकडे बांधले जातील केंद्रीय एजन्सीकडे त्यामुळं यांना परतीचा दोर जो असतो तो कापलेला आहे त्यामुळं तिथेच मरायचा आहे तिथेच जगायचं आहे अशी केविलवाणी अवस्था त्यांची आहे आणि म्हणूनच त्यांना कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांना तो विचारून घ्यावा लागेल कदाचित त्यांना इच्छेक दुसरा विवाहही करायचा असेल तर तो विवाह हा भारतीय जनता पक्षाला विचारूनच करावा लागेल ज्याला दोन विवाह झाले असतील त्याला तिसरंही जरी करायचं असेल तरी त्याची परमिशन भारतीय जनता पक्षाला विचारूनच घ्यावं लागेल नाहीतर घरातून त्याला बाहेर पडावं लागेल म्हटले की शिंदे यांना जागा मिळाल्या आहे कोण म्हणले आता निकाल लागलेला आहे जे झालंय ते दिसत आहे खर तर पुढच्या निवडणुका इतका प्रचंड ताप असणार आहे कठीण आहे कारण विधानसभेमध्ये तीस तीस कोटी रुपये खर्च केले गेले एका एका उमेदवाराच्या मागे एका एका विधानसभेच्या मागे आता पुन्हा पाच वर्ष पुन्हा महाराष्ट्र लुबाडतील पन्नास कोटी करतील पैशाचा प्रचंड पूर आलेला आहे एक एक नगरसेवक आणि एक एक बँकेचा प्रतिनिधी खरेदी करायचा असेल तरी एक एक कोटी रुपये मोजले जातात एक माजी नगरसेवकाच्या मागे दोन दोन कोटी रुपये मोजले जात आहे आणि पक्षात घेणाऱ्यांना पैसे देऊन पक्षात आणलं जात आहे तर म्हणजे खरेदीच केलं जात आहे हा जोरात धंदा आहे त्यावेळेसही जे काही आमदार आले त्यावेळेस कोणी लाडकी बहीण म्हणू देत कोणी काही म्हणू देत पण मी जे बोललो किंवा उद्धवजी बोलले तेच त्याचं उत्तर आहे त्यामुळे त्यांना यश मिळालं बघा आता त्या दोन भावांचं दोन भावांना विचारलं पाहिजे आम्ही ते ते सखे भाऊ नाही पण चुलत भाऊ तरी आहेत पण आम्ही दूरचे भाऊ आहोत रक्त नाही आमचं नातं नाही थोडासा विचाराच्या नात्यांनी मानलेले भाऊ आम्ही आहोत त्यामुळे ते आम्हाला विचारून काही आपल्या घरातल्या गोष्टी करणार नाही ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सांगू शकतील की त्यांना एकत्र यायचं आहे नाही यायचं आहे हे काय निर्णय घ्यायचा आहे तो त्यांचा विषय आहे महाविकास आघाडी म्हणून आम्ही तीनही जण एकत्र राहावेत ही आमची भूमिका आहे आणि संजयजी राऊत म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी होती लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडी होती आता लोकल निवडणुकीमध्ये ही आघाडी काही ठिकाणी होईल काही ठिकाणी होणार नाही कारण स्थानिक लोकांनी तो निर्णय घ्यायचा आणि ही जबाबदारी किंवा हा निर्णय आम्ही स्थानिक लोकांवर सोडलेला आहे भाषा झाली त्यानंतर टीव्हीवर चोर असेल किंवा कॉके असतील मंगळसूत्र चोर असेल सगळ्या गोष्टी झाल्या हे सगळं प्रकार जे आहे हे मळमळपर्यंत पोहोचलं महाराष्ट्र संस्कृती तुम्ही कसं बघता याच्याकडे आणि तुम्ही जे आरोप करताय कोविड चोर मंगळसूत्र सोबत हे किंमत त्याच्यात काही तथ्य आहे किंवा काय नाही नाही कोंबडी चोर आहे किंवा ते काय मंगळसूत्र चोर हे जे काही नारे लावले जातात त्याच्यावर त्या पूर्वी काही गुन्हे दाखल असतील म्हणून ते आमच्याकडून आलेलं नाही तर शिवसेनेचं ते उत्तर आहे आणि कोंबडी चोर उत्तर शिव ते शिवसेनेला माहीत आहे की ते गुन्हे आहेत की नाही मला माहीत नाही ते नारे लावतात त्यांनी सुरुवात त्यांच्याकडून मंगळसूत्र चोराची माहिती ही खरी आहे की गुन्हा दाखल झालेला होता आता तो कशामुळे झाला तो एफ आय आर ची कापी काही मी वाचली नाही आता राजकारणामध्ये असे नारे लावले जातात काल हनी टॅप करून हनीही नाही ना टॅपही नाही असं मुख्यमंत्री म्हणाले पण त्या संदर्भात फार मोठा माहिती सरकारकडे आहे विरोधी पक्षनेत्याकडे कोणाच्या पर्सनल आयुष्यात ठोकावण्याचा कोणाला अधिकार नाही म्हणून आपण चुप आहोत मागच्या वेळेस शिंदे सरकार जे आलं ते अशाच नाशिकच्या मुळे ते शिंदेचं सरकार जे काही सत्ता पालट झाली ती सत्तापालट ते सिनेमुळेच झाली एवढा मोठा ते प्रकार अनेक ऑफिसर अनेक आय एस ए अनेक माजी राजी जे काही आहे त्याच्यात खूप मोठी माणसं आहेत त्यावर काही अधिक बोलण्याची गरज नाही ते ज्या वेळेस आम्ही दाखवू त्यावेळेस मग आम्हाला तिकीटच लावावी लागेल वीस हजार रुपयाची आणि ते तिकीट लावूनच ते सगळं चित्र दाखवावं लागेल पण ते निमंत्रित आणि विशिष्ट लोकांनाच बोलावं लागेल कारण एवढा मोठ भक्कम पुरावा त्या ठिकाणी आहे राहायला हा राड्याचा विषय जो काही राडा झाला तिथे ते महाराष्ट्राची लाजच गेली अप्रू गेली आणि घालवणारे कोण तर आमदार म्हणून कुणाच्या इशाऱ्यावर तो राळा झाला तर तो भारतीय जनता पक्षाच्या आमदाराच्या इशाऱ्यावर राळा झाला व्यक्ती हल्ला करणारा कोण आहे तर तो एमपीडीएचा आरोपी होता त्याला सोडवण्याचं काम मुक्त करण्याचं काम त्या आमदारांनी केलं त्याची पण माहिती घेतली त्याचा पण पुरावा हाती आला आहे जर गंभीर गुन्हेगार असलेला माणूस आमदाराच्या पाठीमागे फिरत असेल आणि विधानभवनाच्या पायऱ्यावर येऊन विरोधकांना मारत असेल तर अब्रू कुणाची गेली महाराष्ट्रामध्ये या नव्यानं सांगायची गरज नाही किती कोणी किती कसंही उत्तर देऊ पण अब्रू घालवली गेली आणि ते अब्रू कुणा मिळवण्यासाठी फार प्रयत्न करावे लागतात तर हे कोणीही कोणाशी बोलताना शब्दाची मर्यादा ठेवून बोललं पाहिजेत वागलं पाहिजेत हे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचा रास होईल विधिमंडळ महाराष्ट्राचं विधिमंडळ हे एक वेगळं विधिमंडळ आहे याला आ, याला एक वेगळे वेगळा एक महत्व आहे आणि या महाराष्ट्राच्या विधिमंडळातून अनेक सण शिकतात आणि अशा वेळेस आजकाल जे काही माणसं विधिमंडळात यायला लागली की जी उजळ मात्यानं लोकप्रतिनिधीतून ठप्पा मारून फिरतात त्यातील अनेकांचा रेकॉर्ड जर आपण काढला तर ते विशिष्ट जातीय शक्तीला पोचण्यासाठीच आणि त्यातून एकमेकाचे विरोधक वाढवण्यासाठी आणि काही व्यक्ती अशा आहेत की सरकारच्या इशाऱ्यावर बोलत राहिले पाहिजेत आणि त्याचा फायदा तो कितीही नालायक असू देत कितीही बदमाश असू देत किती तो विभाग आपल्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करत असेल कुणाला कुठल्याही भाषेत बोलत असेल तर अशी काही माणसं ही ठेवली गेली आहे आणि ती माणसं त्याचा रोल तो पूर्णपणे व्यवस्थितरित्या करत आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे